भाजपाचे जिल्हाध्यक्ष Vijayraj Shinde आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगाल, आपल्या पत्नी निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी उभ्या आहेत, नेमका प्रचार कसा सुरू आहे, नागरिकांचा मतदारांचा प्रतिसाद मिळतोय?
अतिशय सर्वोत्तम चांगल्या पद्धतीने प्रचार यंत्रणा राबवल्या जात आहे. नागरिकांचाही उत्तम प्रतिसाद आहे. या बुलढाणा शहरामध्ये जो आम्ही नारा दिला आहे, भयमुक्त, भ्रष्टाचारमुक्त आणि नशामुक्त नगरपालिकेसाठी भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी आरपीआयच्या युतीशी जनतेने उभं राहावं, या आव्हानाला प्रचंड प्रतिसाद हा गावागावा आपल्या खे प्रत्येक घराघरामधून आम्हाला मिळतोय. हे शहर हे शहर आज कुठंतरी गुंडाराजकडे चाललंय, कुठंतरी दहशतीखाली वावरते आहे. म्हणून या शहराच्या चौका चौकांमध्ये वरली, गांजा, चरस, अफू, कुठे नंबर दोनचे धंदे हे सगळे आज सुरू असल्यामुळे अठरा अठरा वर्षाचे मुलं नशा करून आता खून करायला लागले भर दिवसा. या शहराचं सामाजिक आरोग्य स्वास्थ्य हे बिघडलेलं आहे, कायदा व सुव्यवस्था बिघडलेली आहे. पण याला कोण आधार देते, कोणाच्या अवतीभोवती हे सगळे अवैध धंदे करणारे आहे, हे सगळ्या शहरातील जनतेने पाहिलेलं आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब आज भाजपा राष्ट्रवादी आरपीआय युतीच्या पाठीशी उभे आहेत. मुख्यमंत्री स्वतः प्रचाराला येणार आहे आणि बुलढाणा जनतेच्या ज्या काही विकासाच्या गरजा आहेत त्या गरजा पूर्ण करण्यासाठी ते हजारो कोटी रुपयांचा जरी निधी लागला तरी ते आपल्या शहराला देणार आहे. आणि म्हणून जनता सत्ता संतुलनासाठी भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी आरपीआय युतीला निवडून देणार याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
वंचितने वंचित उमेदवारांना अर्ज मागे घेतल्यानंतर आता तिरंगी लढत पाहायला मिळत असं चित्र आहे. काय वाटतं तुम्हाला, तुमची लढत कोणासोबत असणार?
हे पहा, आम्ही एक नंबरला आहो. दोन उमेदवारांनी ठरवायचं की त्यांची लढत दोघांपैकी आमच्याशी कोणाची.
म्हणजे स्थानिक आमदार ते म्हणतात की आमची लढत फक्त काँग्रेससोबत आहे.
ते त्यांचं मत आहे, त्यांनी काय म्हणावं याच्यावर काही कोणाचा कंट्रोल नाही. ते मोदींना भडवा म्हणू शकता, Devendra Fadnavis च्या तोंडात कोरोनाचे जंतू कोंबू शकता. विद्वान व्यक्तिमत्व आहे, त्यांच्याविषयी बोलणं काही उचित होणार नाही.
काय वाटतं तुम्हाला की जनता तुमच्या पाठीशी आहे?
निश्चितपणे जनता आमच्या पूर्ण पाठीशी आहे.
नक्कीच. तर हे होते भाजपा जिल्हाध्यक्ष Vijayraj Shinde. कॅमेरामन नीरज देशमुखसह गणेश सोळे, टीव्ही नाईन मराठी, बुलढाणा.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी, एकमेव.